मला हे इतकं थंड आवाज नकोय. पहिल्यांदा मला एक सांगायचं आहे की तुम्ही इथे सगळेजण जेवढ्या प्रमाणात उपस्थित आहात त्या तुमच्या उपस्थितीला माझा शब्दाचा प्रणाम आहे, कारण तुम्ही देश सेवेसाठी इथे झटलेल्या व्यक्तींच्या विषयी तुमच्या मनातली भावना लक्षात घेता पहिल्यांदा स्वतःसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या, ही माझी नम्र अपेक्षा. मला तुमच्या स्वतःसाठीच्या सुद्धा इतक्या हळू टाळ्या काही जर मोबाईल मध्ये दिसले, जोरदार टाळ्या स्वतःसाठी. आता मात्र एक नारा भारत मातेसाठी. कुणासाठी? भारत माता की. या कार्यक्रमासाठी एक अत्यंत महत्वाची बाब अशी की सकाळपासून रॅलीपासून ही सगळी परिस्थिती लक्षात घेता फार लांब लचक काहीतरी विधान करावं असं माझं मत नाही, म्हणून मी मुद्दामून सांगितलं हा सोहळा अत्यंत आनंददायी आणि आल्हाददायी होत असताना निव्वळच त्याला रटाळपणा येऊ नये म्हणून मी माझं विधान लांबलचक होणार आहे, मी संक्षिप्त करणार आहे. आता एक तुमच्याकडून अपेक्षा आहे की मला हे संक्षिप्त करताना तुमची मदत हवी आहे. आपण सगळ्यांनी एक मिनिटासाठी, आता या सगळ्यांनी तुम्ही खास साईनाथसाठी आलेले आहात. साईनाथरावनी जे 17 वर्ष देशासाठी झगडले त्यांच्यासाठी तुम्ही आलात. आता सगळ्यांना त्यांना सत्कार करण्याची भावना असावी असं माझं मत आहे. आणि म्हणून एक मिनिटासाठी सगळ्यांनी स्वतः उभं टाकून साईनाथरावसाठी टाळ्या वाजवावी माझी नम्र अपेक्षा. कृपया एक मिनिटासाठी उभं राहूया, एक मिनिटासाठी, आणि वर टाळ्या वाजवूया. जोरात टाळ्या. अजून पाऊस सुद्धा थांबलाय तुमच्यामुळे. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे. सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद. बंधूंनो आणि माता भगिनींनो, हा कार्यक्रम
चालू करजेपर्यंत एक मिनिट, एक मिनिट.
आदरणीय सर्व सन्माननीय व्यासपीठ, सगळ्यांची नावं मी मोह टाळतोय, सगळे सर्व परिचित आहेत.
सर्व आदरणीय व्यासपीठ, या कार्यक्रमाचं एक वैशिष्ट्य अत्यंत महत्वपूर्ण वाटलं. या कार्यक्रमामध्ये ज्या मातेनं घडवलं आणि ज्या पित्याने वाढवलं त्या मात्या पित्याला पहिल्यांदा सन्मान करून बाकी सगळी जी वाटचाल आहे, माझा बिलोली तालुका, माझा मराठवाडा संपूर्ण देशाला दिशा देऊ शकतो संस्काराच्या बाबतीत. म्हणून बामणीचा कार्यक्रम सर्वसामान्य कार्यक्रम नाही, तर संस्काराच्या दृष्टिकोनातून आदर्श कार्यक्रम आहे असं मला या प्रसंगी नम्रपणे नमूद करावं असं वाटतं. बंधूंनो, हल्ली असं होतं की चार पुस्तकं शिकलं की आमचं मस्तक घडतं आणि मस्तक घडलं की मी आणि माझी बायको दोघच गेलो, दोघच फिरलो, दोघच वावरलो, माय आणि बाप गेले वाया, अशी परिस्थिती ठिकठिकाणी महानगरामध्ये दिसते. आणि ती परिस्थिती बदल करण्यासाठी आमचा सीमा भागातला भाग अत्यंत संस्कार आणि संस्कृतीने युक्त आहे, म्हणून इथे कुठल्याही वृद्धाश्रमाची गरज पडली नाही. आणि ज्या घरामध्ये देश सेवेच्या बरोबर संस्कार आणि संस्कृती आहे म्हणून अशी संतती घडती आहे. म्हणून आम्हाला सार्थ अभिमान वाटतो की अशा संस्कृती आणि संस्काराच्याच ठिकाणी चांगली संतती घडू शकते. आणि म्हणून हा कार्यक्रम जक्कावाड परिवाराने केवळ त्यांचा पारिवारिक स्वरूपात ठेवला असातला नव्हे, परिवारातल्या लोकांना खास जास्त पाचारण केलंही असेल, परंतु हा कार्यक्रम इतका सामान्य मानण्यासारखा नाही. तर या कार्यक्रमाच्या माध्यमातून देश सेवेने चूर चूर बदलेली माझी छोटी बालिका, माझी माता, माझे बंधू आणि पितृतुल्य अनेक असे व्यक्ती आहेत की जे ह्या साईनाथ सारख्या आपल्या मुलाला तेवढ्याच प्रमाणात की आम्ही हैदराबाद संस्थानातले आम्हाला उशिरा स्वातंत्र्य मिळालंय, 15 ऑगस्टला आम्हाला स्वातंत्र्य मिळालं नाहीये, हे खरं आहे. परंतु असं जरी असलं तरी हा मराठवाडा आणि आमचा सीमा भाग कुठल्याही परिस्थितीमध्ये स्वातंत्र्याच्या पूर्व कालावधीत असेल की नंतर असेल कुठेही कमी पडला नाही, मूळ प्रवाहामध्ये राहिला. हे इथे विनम्रपणे उपस्थितांना आणि नवोदित पिढींना मला सांगावं असं वाटतं. आणि म्हणून आजचा हा जो कार्यक्रम आहे जक्कावाड परिवाराने का ठेवला असेल बऱ्याच जणांना, खरं तर हे छोटे खाणे ठेवता आलं असेल, भव्य दिव्य ठेवलंय. मी सर्वप्रथम अजून एक मला नम्र प्रार्थना इथल्या सगळ्यांना की एक टाळ्या कुणासाठी, ह्या कार्यक्रमाचे संयोजकांनी ज्यांनी ज्यांनी जे कोणी मदत केले, कारण हा असा एवढा भव्य दिव्य कार्यक्रम इतके काही साध्या सुध्या पद्धतीने झाला नसेल. एक जोरदार टाळ्या संयोजकाला आणि संयोजकाला मदत करणाऱ्यांना.
कारण ज्यांनी ज्यांनी कळत न कळत, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष या कार्यक्रमासाठी मदत केली, त्यांना मी स्वतः सुद्धा अंतकरणपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. कारण ही बाब पुढील पुढील पिढीसाठी, पुढील बाबीसाठी अत्यंत आणि अत्यंत महत्वपूर्ण अशी होती. आता एक विधानावर परत मी इथे येणार आहे की देश सेवेसाठी ही स्वातंत्र्यानंतरच्या कालावधी लष्करांच्या बाबतीत एक प्रामुख्याने केवळ लष्कराची भूमिका तरी काय राहिली प्रारंभीपासूनची नंतरची, देशातले शत्रू असतील की बाहेरचे शत्रू असतील यांचा नायनाट करण्यासाठी जी जशी तीन दल कार्यरत आहे, तशा या दलामध्ये जेव्हा काम करून येतं तरी गेलेला व्यक्ती येतोच असं नाही, तरी उरावर जी काही परिस्थिती राहते, बोलणं फार सोपं आहे, किती पुढाऱ्याची मुलं सैनिकामध्ये राहतात हे सर्व स्रोत आहे. ज्याचं जळतं त्यालाच कळतं आणि म्हणून ज्याचं काळीज जळलंय तर त्याच अशा सामान्य कुटुंबामुळे आपले देश उपस्थित आहे, पुढाऱ्यामुळे आहे असं माझं मत नाही. मी त्यांची टीका करत नाही, परंतु सामान्यांचाही गौरव पुढाऱ्यापेक्षा अधिक झाला पाहिजे. ती दानत बामणी कुटुंबिया, बामणी ग्रामवासियामध्ये आहे याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. भरपूर काही व्यक्त होण्यासारखं आहे, पण दोन विधानं घेऊन मी माझं विधान संपवणार आहे. या कार्यक्रमामधलं अजून एक वैशिष्ट्य असं राहिलं की या सीमा आपल्या ह्या सगळ्या भागामध्ये यांनी एवढा मोठा जो कार्यक्रम जेव्हा ठेवला तर देशसेवेच्या अनुषंगाने इतर मुलांना सुद्धा वाटेल की मला सुद्धा साईनाथ सरांसारखं जाता आलं पाहिजे म्हणून. आज साईनाथरावांच्या एकंदरीत तपस्येचा तर निश्चित सत्कार आहेच आहे, निश्चित स्वरूपात त्यांच्या तपस्येचा सत्कार आहे, त्यांच्या त्यागाचा सत्कार आहे, त्यांच्या तिथल्या संघर्षाचा सत्कार आहे, तिथल्या आलेल्या अडचणीचा मात करण्याचा सत्कार आहे, देशाप्रती असलेल्या चूर चूर भावनेचा सत्कार आहे. तद्वतच या कार्यक्रमामध्ये दुसरी अशी अभिलाषा की एक साईनाथराव होऊन उपयोगाचा नाही तर हजारो साईनाथराव आपल्याला या निमित्ताने तयार होणार आहे, म्हणून हा कार्यक्रम अद्वितीय आणि अभूतपूर्व असाच ठरलेला आहे. बंधूंनो, मातांनो, अजून एक सांगतो तुम्हाला, आम्ही सगळे बोलणं खूप सोपं, पण आपला लेकरू काही दिवस घंटाभर दिसला नाही तर आपण कसं विवळतो, तर कित्येक महिने न दिसलेल्या माणसांच्या बाबतीत काय स्थिती असेल त्या माऊलीला ज्ञात होतं. म्हणून त्यांच्यासारखी स्थिती आपली पण मनाची तयारी करावी आणि देश सेवेसाठी एखादा तरी संतती बाहेर पाठवावी, अशी स्थिती या निमित्ताने होणार आहे. अजून एक छोटंसं विधान मला इथे व्यक्त करावं असं वाटतं. अशी काही आवश्यकता नाही, अशी काही आवश्यकता नाही की सर्वच जण देशसेवेसाठी केवळ आर्मीतच गेले पाहिजे असं नाही.
माझं दुसरं एक देशसेवेच्या बाबतीत मला एक नम्र माझं मत सांगू इच्छितो. कदाचित ज्यांना प्रत्येकांना आवडेल किंवा काही जणांना, बहुतांश जणांना आवडेल असं मला वाटतं, पण माझं मत सांगायला आवडेल. अशी आवश्यकता नाही की सर्वच जण सैन्यामध्ये गेले पाहिजेत. ज्यांना शक्य आहे त्यांनी जरूर गेलं पाहिजे. परंतु आपण माझ्या मी माझ्या आता उदाहरणार्थ आता आमच्याकडे श्रीमान फडसे आहेत. अर्धापूरला मी जेव्हा ऐकलोय त्यावेळेस तर बऱ्याच जणांनी सांगितलं की बऱ्यापैकी त्यांचं खूप छान काम आहे. आता मला सांगा, तिथे जर त्यांनी ते आपापल्या क्षेत्रातलं प्रामाणिक काम केलं म्हणजे खऱ्या अर्थाने देशसेवा केली. तशी देशसेवा करण्याचा संकल्प या निमित्ताने आपण या निमित्ताने करूया, असंही मला या प्रसंगी नम्रपणाने सांगावंसं वाटतं. आणि म्हणून मी माझ्या क्षेत्रात असेल तर मी माझ्या क्षेत्रात प्रामाणिक राहिलो तर खरी देशसेवा आहे. शेतकरी खऱ्या अर्थाने देशसेवा करतोय, माऊली खऱ्या अर्थाने घरामध्ये देशसेवाच करते. अशा देशसेवेला प्रेरणा देऊया. आणि अजून एक जाता जाताना मला नेहमी सांगणारे विधानावर सांगतोय की एक गोष्ट आपण ठरवून चालू या निमित्ताने की हे सगळं आपण जर करत आलेलो आहोत आपण या भागामध्ये, तर विकासाच्या दृष्टिकोनातूनच्या बाबी भरपूर चर्चेला जातात, पण त्याचबरोबर संस्कार आणि संस्कृती टिकवण्याची नितांत अशी गरज झाली. आणि तीच बाब आपल्याला बऱ्याच योजना शासनाच्या ठरवून असतात, त्या योजना वेगवेगळ्या अशा कागदावर घातलेल्या असतात, परंतु खऱ्या अर्थाने समाजच आपली संस्कार संस्कृती टिकवत विकासाला गती देतो. त्याचं उत्तम उदाहरण, देश सेवेला प्रेरणा देतो, याचं उत्तम उदाहरण आजचा हा अभूतपूर्व कार्यक्रम आहे. संयोजकांनी मला आस्थेवाईकपूर्वक बोलवलं. खरं तर मला साधारणपणे 45 मिनिटं निवांत असं बोलायची इच्छा होती, परंतु सकाळपासूनची स्थिती आजपर्यंतची लक्षात घेता तुमच्यातला हा सगळा किती सहन करायला लावायचा हा एक भाग लक्षात घेता अन्य कुठल्या तरी कार्यक्रमात आपण विस्तृत आपलं विवेचन मांडूया. मला खरं तर लष्कराची बाबी त्यांच्या सगळ्या एकंदरीत अन्य विषयावर होतो. मी माझे सहकारी जेव्हा माझ्या बाजूला बसले त्यांना मी म्हणालो होतो की मला विस्तृत दुसरा विषय होता, पण मी आज बदलून टाकणार आहे हा विषय आणि संक्षिप्त आणि कसं हे करता येऊ शकेल एवढाच माझा भाग आहे. परत एक मला तुमच्याकडून छोटीशी अपेक्षा असणार आहे की एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया. आणि मी माझं इथं विधान संपवतो. संपवण्यापूर्वी नेहमी एक विधान माझं राहिलेलं आहे, जे की हिंदीमध्ये मी नेहमी म्हणत असतो प्रत्येक कार्यक्रमाच्या ठिकाणी. हा कार्यक्रम तर त्या ठिकाणी खूपच महत्वपूर्ण आहे. ए खुदा, हे ईश्वरा, हे ईश्वरा, ए खुदा आपके अदालत में हमारी जमानत रखना. हे ईश्वरा, तुझ्या न्यायालयात माझी जमानत ठेव, बाकीच्या कोणाच्या ठेव न ठेव. हे ए खुदा, आपके अदालत में हमारी जमानत रखना, हमें ही नहीं, हमें ही नहीं, साईनाथ जैसे अच्छे जवानों को सलामत रखना. धन्यवाद.
धन्यवाद सर.